नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो आपला स्टडी सेंटर चॅनलवर. जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटन क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आपला हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बघत रेल्वे रिक्रुटमेंट सेल म्हणजेच भारतीय रेल्वे ग्रुप डीमध्ये जी एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर पदांची जी मेगा भरती निघाली दोन हजार एकोणीसमध्ये, तर मित्रांनो त्या संदर्भामध्ये आज आपला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो चला सुरू करूया आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो या पदांची नावे व त्यांच्या पदसंख्या. तर मित्रांनो असिस्टंट पदासाठी वर्कशॉप शाखेमध्ये अकरा हजार दोनशे अडुसष्ट जागा. तर मित्रांनो दुसरं पद असिस्टंट ब्रिजसाठी नऊशे तेरा जागा. तर मित्रांनो तिसरं पद असिस्टंट सी एन डब्ल्यूसाठी सात हजार दोनशे चौऱ्याऐंशी जागा. तर मित्रांनो चौथं पद असिस्टंट डेपोटमध्ये स्टोअर शाखेमध्ये एक हजार सहाशे चौऱ्याण्णव जागा. तर मित्रांनो पाचवं पद असिस्टंट लोको शेडसाठी डिझेल शाखेमध्ये दोन हजार दोनशे चार जागा. तर मित्रांनो सहावं पद असिस्टंट लोको शेडमध्ये इलेक्ट्रिकल शाखेमध्ये एक हजार एकशे बहात्तर जागा. तर मित्रांनो सातवं पद असिस्टंट ऑपरेशन पदासाठी इलेक्ट्रिकल शाखेमध्ये सातशे अठ्ठ्याऐंशी जागा. तर मित्रांनो आठवं पद असिस्टंट पॉईंट्समॅनसाठी चौदा हजार आठशे सत्तर जागा. पद क्रमांक नऊसाठी असिस्टंट सिग्नल अँड टेलिकॉम पदासाठी पाच हजार चारशे अठ्ठ्याऐंशी जागा. पद क्रमांक दहासाठी असिस्टंट ट्रॅक मशीन पदासाठी तीन हजार एकशे सत्तावन्न जागा. पद क्रमांक अकरासाठी assistant T L and A C पदासाठी तीन हजार सहाशे तेहतीस जागा. पद क्रमांक बारासाठी assistant T L and A C पदासाठी वर्कशॉप शाखेमध्ये एक हजार सातशे एकोणनव्वद जागा. पद क्रमांक तेरासाठी असिस्टंट टी आर डी पदासाठी तीन हजार चौदा जागा. पद क्रमांक चौदासाठी असिस्टंट वर्क्स पदासाठी चार हजार एकशे नऊ जागा. पद क्रमांक पंधरासाठी असिस्टंट वर्क्स वर्कशॉप शाखेमध्ये चारशे तीन जागा. पद क्रमांक सोळासाठी हॉस्पिटल असिस्टंट पदासाठी एक हजार तीनशे दोन जागा. पद क्रमांक सतरासाठी ट्रॅक मेंटेनर ग्रेड फोरसाठी चाळीस हजार सातशे एकवीस जागा. तर मित्रांनो अशा एकूण एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर पदे. तर मित्रांनो या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता अर्ज किमान दहावी उत्तीर्ण किंवा I T आयमध्ये उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो बघा वयाची अट. तर मित्रांनो वयाची अट अशी राहील की एक जुलै दोन हजार एकोणीसपर्यंत अर्जाचं वय अठरा ते तेहतीस वर्ष या दरम्यान असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो एस सी व एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्ष सूट देण्यात आली आहे. तर मित्रांनो ओ बीसाठी तीन वर्ष सूट देण्यात आली आहे. तर नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतामध्ये राहील. तर मित्रांनो हा फॉर्म ऑनलाईन भरण्याची जी फी राहील ती बघा. तर मित्रांनो जनरल व ओ बी सी कॅटेगरीसाठी पाचशे फी राहील. तसेच S C, S T, E B C, transgender, अल्पसंख्याक, अपंग, महिला, माजी सैनिकांसाठी फक्त दोनशे पन्नास रुपये फी राहील. तर मित्रांनो या भरतीची online C B T exam झाल्यावर तुम्ही जी या भरतीचे ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी फी भरली होती त्याच्यामध्ये जनरल व ओ बी सी कॅटेगरीसाठी पाचशे फी होती. तर मित्रांनो त्यांचे चारशे रुपये रिफंड केले जातील. तसेच P W D, female, transgender, ex serviceman, S C, S T, minority communities तसेच इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, तर मित्रांनो यांचे जे दोनशे पन्नास रुपये फी होती तर मित्रांनो ही फी त्यांना रिफंड केली जाईल.
तर मित्रांनो, या भरतीमध्ये जी कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल त्याच्यामध्ये कोणकोणते विषय सामावले आहेत ते बघूया. तर मित्रांनो, ही परीक्षा नव्वद मिनिटाची होईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये जनरल सायन्सचे पंचवीस क्वेश्चन, मॅथमॅटिक्सचे पंचवीस क्वेश्चन, जनरल इंटेलिजन्स व रिजनिंगचे तीस क्वेश्चन, तसेच जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअरचे वीस क्वेश्चन. तर मित्रांनो, असे एकूण शंभर क्वेश्चन राहतील नव्वद मिनिटासाठी. तर मित्रांनो, तुम्ही online C B T exam qualify झाल्यानंतर तुमची एक फिजिकली इफिशियन्सी टेस्ट घेतली जाईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये पुरुषांची व महिलांची अशी वेगळी टेस्ट राहील. तर मित्रांनो बघा, पुरुषांसाठी तर मित्रांनो याच्यामध्ये पस्तीस किलोचं वजन घेऊन जायचं आहे शंभर मीटर अंतरावर. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला दोन मिनिटाचा कालावधी दिला जाईल. तर मित्रांनो, हे तुम्हाला खाली न ठेवता पोहोचायचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर हजार मीटर धावायचं आहे, ते सुद्धा चार मिनटं पंधरा सेकंदामध्ये. तर मित्रांनो बघा, महिलांसाठी तर वीस किलोचं वजन घेऊन जायचं आहे शंभर मीटर अंतरावर, ते सुद्धा दोन मिनिटामध्ये. त्याच्यानंतर हजार मीटर धावायचं आहे पाच मिनटं चाळीस सेकंदामध्ये. जर तुम्ही एस सी व एस टी उमेदवार असाल तर मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन भरण्याच्या वेळेस तुम्हाला तुमचा जातीचा दाखलासुद्धा अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन भरण्याच्या वेळेस जर तुम्ही जातीचा दाखला अपलोड केला तर तुम्हाला ह्या भरतीच्या ऑनलाईन सी बी टी एक्झामच्या वेळेस तुम्हाला ट्रेन फ्री पास दिला जाईल. तर मित्रांनो, या भरतीची online C B T test September ते ऑक्टोबर दोन हजार एकोणीस दरम्यान होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म ऑनलाईन बारा मार्च दोन हजार एकोणीस ते बारा एप्रिल दोन हजार एकोणीसपर्यंत तुम्ही हा फॉर्म ऑनलाईन अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, या भरतीची सविस्तर माहिती व या भरतीचे ऑनलाईन ॲप्लिकेशन लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचं या व्हिडिओ मत आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये टाईप करून पाठवा.